नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. यासाठी पाव किलो शेंगा घेतलेल्या, धुवून घेतल्यात आणि पुसून घेतलेल्या आहेत. तर बारीक काप करायचे, ते एका शेंगाचे 3 तुकडे केलेले आहेत मी. आणि अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे. तर वरचं साल काढल्यामुळे शेंगाला चव छान येते, नाहीतर कडसरपणा येतो. तर गॅसवर पातेलं ठेवलेला, एक ग्लास पाणी टाकले, शेंगा शिजवायला टाकायच्यात आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आणि 2 कांदे घेतलेले आहेत छोटे, तर भाजीसाठी कट करून घ्यायचे आहेत चौकोनी आकारामध्ये. गॅसवर कढई ठेवायची आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे थोडंसं तेल टाकून. कांदा भाजत आल्यावर याच्यामध्ये खोबरं टाकायचे थोडंसं. हे पण चांगलं भाजून घ्यायचं आहे, तोपर्यंत भाजत आहे तोपर्यंत भाजी पण इथं शिजलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि आता कांदा पण एकदम छान असा भाजलेला आहे लालसर रंगात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, लसण टाकायचे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर बघू शकता एकदम बारीक झालेली आहे पेस्ट. तर आता फोडणीसाठी तेल टाकायचे 2 चमचे, जिरे मोहरी टाकणार आहे. तर इथं वाटलेली पेस्ट टाकून घ्यायची याच्यामध्ये तेलामध्ये आणि चांगली परतून घ्यायची. तर इथं मी भाजणीचं पीठ वापरत आहे बाजरीचं. तर याच्यामध्ये गरम पाणी टाकून ठेवायचे. तर 1 चमचा घेतलेला आहे पोह्याचा. तर एकदम छान मसाला भाजत आलेला आहे. तर लाल तिखट टाकायचे, घरगुती काळा मसाला आणि धने जिरे पावडर टाकलेला आहे. तर सर्व चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे. तर कांदा लसूण मसाला टाकलेला 1 चमचा. तर आता एकदम छान असा मसाला परतलेला आहे. तर याच्यामध्ये आता शेंगा टाकून घ्यायच्यात. तर आता थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे आणि हे पीठ टाकलेलं आहे पाण्यात कालवलेलं. चवीनुसार मीठ टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि चांगली भाजीला उकळी येऊ द्यायची. कारण शेंगा मी थोड्याशा कमी शिजवल्या होत्या, भाजीत टाकल्यावर शिजवण्यासाठी ठेवल्या होत्या. तर आता चांगल्या शिजवून घ्यायच्यात शेंगा पण तयार झालेली आहे भाजी. तर बघू शकता एकदम छान अशी चवदार अशी भाजी तयार झालेली आहे.